राघव त्याच्या वडिलांचे अंत्यसंस्कार करण्यासाठी आला होता खरं तर राघवचे वडील राजाराम काका वृद्धाश्रमात राहत होते फार पूर्वी राघव त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेला होता तेव्हापासून ते याच वृद्धाश्रमात राहत होते इथे राहता राहता प्रत्येकजण एका कुटुंबाप्रमाणे राहत होता कारण आता आपल्या घरच्यांना आपल्याशी काही घेणं देणं नाही हे सत्य त्यांनी स्वीकारलं होतं आणि आता जे काय आहे ते इथेच आहे आता हे वृद्धाश्रमच त्यांचे घर आहे आणि इथे राहणारे लोकच त्यांचे कुटुंब आहे राजाराम काका त्यांच्या मृत्यूपर्यंत त्या वृद्धाश्रमातच राहिले आणि जेव्हापासून राघव त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेला तेव्हापासून एकदा दोनदा त्यांनी राघवसोबत बोलण्याचा प्रयत्नही केला होता परंतु राघवकडे त्यांच्याशी बोलण्यासाठी वेळच नसायचा त्यामुळे हळूहळू राजाराम काकांनीही राघवला फोन करणे बंद केले होते आणि आज बऱ्याच दिवसांनी राघवच्या मोबाईलवर कोणाचा तरी फोन आला ज्याने त्याला सांगितले की राघवचे वडील राजाराम काका यांचा मृत्यू झाला आहे आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांच्या मुलाला म्हणजेच राघवला वृद्धाश्रमात यावे लागेल वृद्धाश्रमात आल्यानंतर राघव वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी गेला आणि वडिलांचे अंत्यसंस्कार केल्यानंतर पुन्हा वृद्धाश्रमात परतला आपल्या वडिलांच्या वस्तू पाहण्यासाठी आणि ते घेऊन जाण्यासाठी खरं तर मरण्याआधी राजाराम काकांनी आपल्या एका सहकार्याला सांगितले होते की माझ्या मृत्यूनंतर जर त्यांचा मुलगा अंतिम संस्कार करण्यासाठी आला तर त्यांची एक शेवटची इच्छा होती आणि त्यांनी ती शेवटची इच्छा एका कागदावर लिहून त्यांच्या बॉक्समध्ये ठेवली होती जेव्हा राघव अंतिम संस्कार करण्यासाठी आला तेव्हा त्यांच्या मित्राने त्यांचा त्याला त्यांचे शेवटचे इच्छापत्र आणि बॉक्सबद्दल सांगितले ते पाहण्यासाठी राघव वृद्धाश्रमात परतला होता वृद्धाश्रमात पोचल्यानंतर राघवने वडिलांचा बॉस बॉक्स उघडला त्यामध्ये काही जुन्या वस्तू पडल्या होत्या राघवला त्या जुन्या वस्तूमध्ये त्याच्या उपयोगाची कोणतीही वस्तू वाटली नाही राघवने ते पत्र शोधणे सुरू केले जे त्या बॉक्सच्या सर्वात खालच्या तळाला एका पेपरखाली ठेवले होते राघवने त्याच्या वडिलांनी लिहिलेले शेवटचे पत्र उचलले आणि ते पत्र तो वाचू लागला त्याला त्याच्या वडिलांची शेवटची इच्छा जाणून घ्यायची होती म्हणून तो ते पत्र वाचू लागला ते पत्र हातात घेऊन जसा तो वाचू लागला तसा त्याच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि तो स्वतःवर ताबा ठेवू शकत नव्हता कारण त्या ठिकाणी त्याच्यासोबत त्याची बायकोसुद्धा आलेली असते त्याची पत्नी साक्षी सुद्धा तेथे ते खोलीत उभी असते स्वतःच्या नवऱ्याला असे रडताना पाहून ती त्याला विचारते काय झालं राघव तुम्ही असे का रडत आहात मान्य आहे तुमच्या वडिलांचा नुकताच मृत्यू झाला आहे पण एक ना एक दिवस सगळ्यांना जावेच लागते तुम्ही स्वतःला इतका त्रास करून घेऊ नका यात रडण्यासारखे काहीही नाही राघव त्याचे अश्रू जितके पुसत होता तिच तितकेच अश्रू डोळ्यातून बाहेर पडत होते आज त्याची इच्छा असूनही तो त्याचे अश्रू थांबवू शकत नव्हता सतत वाहणारे अश्रू पाहून साक्षी त्याला विचारते की असं नेमकं काय लिहिलं आहे तुमच्या वडिलांनी जे वाचून तुमचे रडणं थांबतच नाही मलाही दाखवतं ते पत्र परंतु जेव्हा साक्षीने ते पत्र वाचायला सुरुवात केली तेव्हा ती जागेवरच स्तब्ध झाली तिच्या तोंडून आवाज निघत नव्हता ती काहीच न बोलता एका जागेवर उभी राहिली राघव तिथे बसून त्याच्या वडिलांच्या फोटोकडे बघून रडू लागला तो रडत रडता रडता आपल्या वडिलांची माफी मागू लागला तो रडत रडत बोलत, बोलत होता की बाबा प्लीज मला माफ करा माहीत नाही पण का मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही मी तुमच्या व्यतिरिक्त प्रत्येक व्यक्तीच्या बोलण्याला महत्त्व दिले परंतु तुमच्या बोलण्याला कधीच महत्त्व दिले नाही शिवाय कधीच तुम्हाला माझा वेळही दिला नाही मी माझ्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट आज गमावली बाबा तुमचं माझ्या आयुष्यात किती महत्त्व आहे मला कधी कळलेच नाही परंतु आज जेव्हा तुम्ही माझ्यापासून कायमचे दूर निघून गेलात तेव्हा मला तुमची कमी भासत आहे बाबा तुम्ही परत या ना प्लीज राघव अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आणि जड आवाजाने हे सर्व काही बोलत होता त्याचा आवाजही व्यवस्थित निघत नव्हता साक्षी तिच्या नवऱ्याला धीर देत म्हणाली राघव स्वतःला सांभाळा आता हे सत्य आपण बदलू शकत नाही ना तेव्हाच राघव रागाने साक्षीकडे पाहतो आणि तिला स्वतः स्वतःला तिच्यापासून दूर करतो आणि म्हणतो की हो आता हे सत्य मी बदलू शकत नाही की माझे वडील आता या जगात नाही आणि आता त्यांना इच्छा असूनही मी पाहू शकणार नाही पण जेव्हा ते या जगात होते आणि जेव्हा त्यांना माझ्यासोबत बोलायचे होते त्यांना मला भेटायचे होते तेव्हाही मी त्यांना भेटू शकलो नाही फक्त तुझ्यामुळे लहान लहान गोष्टींमुळे तू माझ्या वडिलांबद्दल काय काय बोलली होतीस साक्षी तू माझ्या वडिलांविरुद्ध माझ्या मनात किती काय काय भरवलेस आणि मी तुझ्या गोष्टींमध्ये अडकून इच्छा नसतानाही माझ्या वडिलांना घराबाहेर काढले आणि माझे वडील मला सतत सांगत होते की त्यांची काहीही चूक नाही त्यांनी काहीही केलेले नाही पण मी त्यांचं काहीही न ऐकता तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तू माझाच इतका मोठा विश्वासघात केलास आज जर माझे वडील हे पत्र सोडून गेले नसते तर मला हे सत्य कधीच कळाले नसते आणि मी नेहमी वडिलांना चुकीचा समजत आलो असतो साक्षी तू केलेल्या या चुकीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही तू कोणती छोटी मोठी चूक केलेली नाहीस तर तू खूप मोठा गुन्हा केला आहेस आणि या गुन्ह्यासाठी कोणतीही माफी तुला मिळणार नाही दूर हो माझ्या नजरेपासून मी तुला कधीही माफ करणार नाही रागाच्या भरात साक्षी आणि राघव दोघे घरी येतात पण घरी येताच राघव साक्षीला घरातून बाहेर काढतो साक्षी रडत रडत घरातून निघून जाते आणि दुसऱ्या दिवशी साक्षीची आई आणि तिचा भाऊ तिला घेऊन राघवच्या घरी येतात साक्षीची आई राघववर ओरडून बोलते की तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीसोबत असं वागण्याची तुम्ही तिला नक्की काय समजून ठेवले आहे तुम्ही माझ्या मुलीला धक्के देत घराच्या बाहेर काढले तुमची हिंमत कशी झाली तुम्हाला माहीत नाही का मी तुमच्यासोबत काय करू शकते तेव्हा राघव रागात म्हणाला की काय करणार तुम्ही बोला काय करू शकता तुम्ही तुम्हाला जे करायचं आहे ते करा पण आता या बाईला माझ्या घरात जागा नाही तुम्हाला माहीत आहे का तुमच्या मुलीने काय केले आहे साक्षीची आई राघवला रागात बोलताना पाहून थोडी शांत होऊन म्हणाली असं काय केलं आहे माझ्या मुलीने ज्यामुळे तुम्ही तिला घराबाहेर हाकलून दिले तेव्हा राघव तिच्या सासूला म्हणाला की हे तुम्ही तुमच्या मुलीला का नाही विचारले की तिने काय केले आहे साक्षी खाली मान घालून उभी असते तेव्हा राघवची सासू पुन्हा त्याच्याकडे पाहते तेव्हा राघव म्हणतो की ही तर काही सांगणार नाही तुम्हाला पण मी सांगतो तुम्हाला तिने काय केले आहे खरं तर तुमच्या मुलीला सुरुवातीपासूनच एकटे राहणे पसंत होते आणि माझ्या वडिलांच्या घरात राहणे तिला आवडतच नव्हते तुमची मुलगी मला नेहमी सांगायची की आपण बाबांना वृद्धाश्रमात का नाही ठेवत पण मला माझ्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवायचे नव्हते मग हळूहळू साक्षीने डाव खेळायला सुरुवात केली जेणेकरून माझे वडील माझ्या नजरेत वाईट होतील साक्षीने खूप डावपेच खेळले पण जेव्हा त्याचे काही झाले नाही तेव्हा हिने वडिलांना त्रास द्यायला सुरुवात केली कधी त्यांच्या जेवणात जे जास्त मीठ टाकायची तर कधी जेवणात मिरची टाकायची अशीच ती वडिलांना त्रास देऊ लागली मी वडिलांसाठी आंघोळीला गरम पाणी दिले तर ही त्यात बर्फाचे तुकडे टाकून पाणी मुद्दाम थंड करायचे परंतु मला या गोष्टी काहीच माहीत नसायच्या मला तर हे सर्व कधी कळलंच नाही इतके सगळे सहन करूनही वडिलांनी कधी तिची तक्रार केली नाही कारण की माझ्या कुटुंबात को कोणतेही विघ्न नको म्हणून पण तरी हिला जराही लाज वाटली नाही आणि तिने आपले वाईट काम चालूच ठेवले पण मला या सगळ्या गोष्टींबद्दल काहीच माहिती नव्हती मी विचार करत होतो की साक्षी खूप चांगली आहे आणि माझ्या पश्चात वडिलांची खूप चांगली काळजी घेते पण सत्य काही वेगळेच होते असंच एक दिवस मी ऑफिसमधून आलो तेव्हा साक्षीने मला सांगितले की राघव मी माझ्या कपाट्यात काही पैसे ठेवले होते पण आता मला ते पैसे मिळत नाही आहेत तेव्हा मी साक्षीला म्हणालो कदाचित तू लक्ष दिले नसशील आणि मार्केटमध्ये जास्त पैसे खर्च केले असतील नाहीतर तुझ्याकडून पैसे कुठेतरी पडले असतील ना आणि आता तर तू घरी येऊन शोधत आहेस जर पैसे घरी ठेवले असेल तर ते कुठे जाणार तेव्हा साक्षी मला म्हणाली बघा राघव घरात तुम्ही आणि बाबांशिवाय दुसरं कोणीही नाही मग पैसे गेले कुठे हे सर्व ऐकून मला खूप राग आला आणि मी साक्षीवर ओरडलो की हे तू काय बोलत आहेस वडिलांबद्दल असा विचार तुझ्या मनात आला कसा बाबांना पैसे चोरण्याची काय गरज आहे सर्व काही तर त्यांचेच आहे सा ना साक्षी त्यावेळेस काहीच बोलली नाही पुन्हा काही दिवसांनी जेव्हा आम्हाला एका नातेवाईकाच्या लग्नाला जायचे होते तेव्हा साक्षीने मला सांगितले की तिच्या कपाटात ना तिचे दागिने आहेत ना ते पाच लाख रुपये आहेत जे मी तिला काही दिवसांपूर्वी सुरक्षित ठेवण्यासाठी दिलेले होते साक्षीने जेव्हा मला हे सगळं सांगितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमिनेच सरकली कारण मी नवीन कार विकत घेण्यासाठी माझी वर्षभराची कमाई वाचवली होती मी अनेक वर्षापासून जोडलेले पैसे अचानक गायब झाले होते त्यामुळे मी खूप काळजीत पडलो आणि मी साक्षीला म्हणालो साक्षी बघ कुठेतरी ठेवले गेले असतील मी आणि साक्षी दोघेही वेड्यासारखे संपूर्ण घरात पैसे शोधू लागलो पण आम्हाला ना पैसे सापडले ना साक्षीचे दागिने तेवढ्यात बाबा बागेतून फिरून नुकतेच घरी आले होते आणि साक्षी बाबांना पाहतच म्हणू लागली राघव आज तुम्ही काही बोल बोललात तरी मी चोर पकडल्याशिवाय राहणार नाही असं म्हणत साक्षी बाबांच्या खोलीत शोधू लागले बाबा म्हणाले की तुम्ही हे सगळं काय करत आहात आणि असं अचानक माझ्या खोलीतलं सगळं सामान का हलवत आहात तेव्हा साक्षी म्हणाली ती चोराला पकडण्याचा प्रयत्न करत आहे ज्या चोराने चोरी केली आहे त्याला सर्वांसमोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे साक्षी सर्व सामान शोधू लागली आणि मग बाबांच्या कपाटातून नोटांचे बंडल आणि साक्षीचे दागिने खाली पडले जे वडिलांच्या कुर्त्यात ठेवले होते ते सर्व पाहून मी खूप घाबरलो आणि मलाही वाटले की कदाचित साक्षी बरोबर होती मीच तिला चुकीचा समजत होतो या सर्व गोष्टींचा विचार करून मी साक्षीच्या म्हणण्यानुसार बाबांना वृद्धाश्रमात पाठवून दिले जेव्हा बाबा वृद्धाश्रमात जायला तयार नव्हते तेव्हा मी स्वतःच त्यांचे कपडे पॅक केले आणि त्यांना म्हणालो की एक तर तुम्ही स्वतः खोलीतून तुम बाहेर या अन्यथा मला मजबुरीने तुम्हाला बाहेर घराबाहेर काढावे लागेल एवढं बोलून मी खोलीतून बाहेर आलो आणि काही वेळाने वडीलही त्यांची बॅग घेऊन खोलीतून बाहेर आले बाबांचे डोळे पूर्णपणे सुजलेले होते कदाचित ते रात्रभर रडत असल बाबा मला एवढेच सांगत होते की माहीत नाही बेटा हे सर्व सामान माझ्या कपाटात कसे आले हे सर्व कोणी केले परंतु मी तुमच्या मुलीच्या बोलण्यात अडकून त्यांचे काहीही म्हणणे ऐकले नाही आणि त्यांना वृद्धाश्रमात घेऊन आलो बाबा मला संपूर्ण रस्त्यात हेच सांगत होते की मी काही केले नाही यात माझा काहीही दोष नाही बाळा मला आश्रमात पाठवू नकोस मी घरच्या कुठल्याही कोपऱ्यात पडून राहीन मी फक्त तुझा चेहरा पाहून जगेन मला तुझ्यापासून दूर घे ने नेऊ नकोस तुझ्या आईच्या मृत्यूनंतर तू माझा एकमेव आधार आहेस तू पण मला असंच सोडलं तर मी जगू शकणार नाही बाबा मला पुन्हा पुन्हा सांगत होते पण मी तुमच्या मुलीच्या सांगण्यावरून त्यांना वृद्धाश्रमात सोडले आणि पुन्हा मागे वळून कधीच पाहिले नाही आणि आता दोन वर्षापूर्वी वृद्धाश्रमाच्या मॅनेजरचा मला फोन वृद्धाश्रम वृद्धाश्रमाच्या मॅनेजरने मला फोन केला आणि मला सांगितले की तुझ्या वडिलांचा मृत्यू झाला आहे जेव्हा मी वृद्धाश्रमात पोचलो तेव्हा मी पाहिले की माझे बाबा जमिनीवर पडले आहे आणि त्यांनी माझा फोटो छातीवर ठेवला आहे खरं तर ज्यांनी बाबांना सकाळी सगळ्यात आधी उठून पाहिले होते त्यांनी सांगितले की बाबा रात्रीपासून माझा फोटो छातीशी लावून असेच खुर्चीवर बसले होते सकाळी उठून त्यांनी जेव्हा जाऊन पाहिले तेव्हासुद्धा माझे बाबा असेच बसून माझा फोटो छातीशी धरून बसले होते पण त्या मुलांनी जाऊन जसं वडिलांना थोडे हलवले तर बाबा खाली जमिनीवर पडले त्यांनी डॉक्टरांना बोलवून तपासणी केली तेव्हा मला कळले की बाबा आता राहिले नाहीत ते हे जग सोडून गेले होते मी माझ्या वडिलांसाठी दुःखी होतो पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा मला तुमच्या मुलीचे सत्य कळले आणि हे सत्य मला कधीच कळले नसते जर माझ्या वडिलांच्या मित्राने मला माझ्या वडिलांच्या शेवटच्या पत्राबद्दल सांगितले नसते तर त्यांनी मला सांगितले की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एक शेवटचे पत्र सोडले आहे आणि माझ्या वडिलांची शेवटची इच्छा होती की मी त्यांनी पत्रात लिहिलेली इच्छा पूर्ण करावी मी जेव्हा वृद्धाश्रमात पोचल्यावर बाबांनी घरून आणलेली बॅग उघडली त्यात बाबांच्या काही जुन्या वस्तू पडलेल्या होत्या ती बॅग उघडल्यावर मला तळाशी एक चिठ्ठी सापडली आणि ती चिठ्ठी म्हणजे माझ्या वडिलांचे शेवटचे पत्र होते जे त्यांनी माझ्यासाठी लिहिले होते तुम्हाला जाणून घ्यायचे नाही का सासूबाई की त्या त्यात माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काय लिहिले होते जे वाचून मी तुमच्या मुलीचा इतका तिरस्कार करू लागलो राघव त्याच्या डोळ्यातील अश्रुपुसत म्हणाला सासूबाई माझ्या वडिलांनी लिहिलेल्या पत्रात मला त्यांनी सर्व गोष्टी सांगितल्या की मी ऑफिसला गेल्यावर साक्षी त्यांना किती त्रास द्यायची खाणं पिणं आंघोळ आणि इतकेच नव्हे तर बाबांचे घरात राहणे देखील कठीण केले होते आणि बाबा हे सर्व माझ्यासाठी सहन करून घेत होते आणि मी मूर्ख इतके समजू शकलो नाही अगदी शेवटच्या पत्रात ही त्यांनी फक्त त्यांच्या निर्दोष निर्दोषतेचेबद्दल लिहिले होते त्यांनी लिहिले होते की ज्या दिवशी आम्हा दोघांना पार्टीला जायचे होते त्या दिवशी ते पहाटेपासून घराबाहेर नव्ह घराबाहेर नव्हते आणि त्याचे कारण म्हणजे साक्षीने बाबांना सांगितले होते की बाबा माझी आई खूप आजारी आहे राघवला यायला वेळ लागेल म्हणून तुम्ही एकदा जाऊन माझ्या आईला बघून या वडिलांनी माझ्याशी बोलायला सांगितले पण साक्षीने माझे त्यांच्याशी बोलणे केलेच नाही आणि म्हणाली की माझा फोन सापडत नाही आहे तेव्हा बाबा तुमच्या घरी गेले होते सासूबाई राघवची सासू म्हणाली तुम्ही कुठल्या दिवसाबद्दल बोलत आहात राघव रागो। त्यानंतर राघवने सासूला तारीख सांगितली आणि म्हणाला मी या दिवसाची गोष्ट करत आहे सासूबाई तेव्हा ती म्हणाली पण मी त्या दिवशी घरी नव्हतेच मी शहराबाहेर गेले होते काही महत्त्वाच्या कामासाठी तेव्हा राघव डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंना पुसत हसत म्हणाला हेच तर सासूबाई जर त्या दिवशी तुम्ही घरीच नव्हता तर तुमची लाडकी मुलगी बाबांशी खोटे का बोलली आणि तिने मला सांगितले की बाबा बागेत फिरायला गेले आहेत आता येतच असतील आणि बाबा घरी येताच ती त्यांच्यावर रागवली आणि मी इतका मूर्ख होतो की मी माझ्या वडिलांचे एकदाही ऐकले एक नाही ते बिचारे मला समजावतच राहिले पण बायकोच्या बोलण्याने मी इतका आंधळ झालो होतो की मला काहीच दिसत नव्हते माझ्या मनात हा सुद्धा विचार आला नाही की साक्षीला कसे कळाले कपाटाच्या कोणत्या भागात आणि कोठे दागिने लपवून ठेवले आहेत जे कपाट उघडताच साक्षीला पाहता क्षणी सापडले त्यावेळेस मी हा सुद्धा विचार केला नाही की जर बाबांनी चोरी केली असती किंवा चोरलेले पैसे त्यांच्याकडे असते तर त्यांनी त्या चोरलेल्या पैशांचे काय बरे केले असते कारण त्यांना माझ्याशिवाय दुसरे कोणीही नव्हते कारण त्यावेळेस माझा मेंदू कामच करत नव्हता म्हणतात ना वाईट वेळ सांगून येत नाही पण माझा वाईट काळ नुकताच सुरू झाला होता आणि माझ्या मूर्खपणामुळे माझ्या वडिलांचा देखील वाईट काळ सुरू झाला होता मी माझ्या वडिलांचे जीवन नरक बनवलं एवढं सगळं लिहून झाल्यावर बाबांनी त्यांची शेवटची इच्छा त्या पात्रात लिहून ठेवली होती आणि तुम्हाला माहीत आहे का सासूबाई त्यांची शेवटची इच्छा काय होती मी तुमच्या मुलीला घरातच ठेवावे आणि माझ्या कुटुंबासोबत आनंदात राहावे अशी शेवटची इच्छा त्यांनी लिहून ठेवली होती त्यांना फक्त त्यांचे निर्दोष तत्व माझ्यासमोर सिद्ध करायचे होते त्यांनी तुमच्या मुलीला गुन्हेगार सिद्ध नाही केले तर त्यांनी स्वतःला फक्त निर्दोष सिद्ध केले आणि त्यांचे माझ्यावर किती प्रेम आहे जे मी कधीच पाहू शकलो नाही आई वारल्यापासून त्यांनी मला क्षणभरही कमीपणा जाणू दिला नाही पण मी माझ्या वडिलांना त्यांच्या शेवटच्या श शनीही सन्मानाचे दिवन दिले नाही जर मी माझ्या वडिलांना सोडले नसते तर कदा कदाचित माझे वडील आज माझ्यासमोर जिवंत असते कदाचित मी माझ्या वडिलांना पाहू शकलो असतो माझ्यासोबत प्रत्येक गोष्ट बोलू शकलो असतो मी एकदा त्यांचे ऐकले एक असते आणि त्यांच्यावर विश्वास ठेवला असता तर आज असे झाले नसते राजाराम काकांचे शेवटचे पत्रे ऐकल्यानंतर राघवच्या सासूबाईंच्या डोळ्यातून अश्रू व्हाऊ लागले आणि त्या स्वतःला रोखू शकला नाही आणि विचार न करता काहीही न बोलता त्यांनी त्यांच्या मुलीच्या तीन चार कानाखाली मारल्या आणि कानाखाली मारताना त्या म्हणाल्या मला तुझ्यासारखी मुलगी झाली नसती तर बरे झाले असते मी तर तुला असे संस्कार दिले नव्हते मग हे सगळं तू कुठून शिकलीस तू एकदाही विचार केला नाही का जे काही तू तु तुझ्या तु तु सासऱ्यांसोबत करत आहे असं तुझ्या आईसोबत झाले असते तर तुला कसे वाटले असते राघवच्या सासूने तिच्या मुलीला खूप काही सुनावले आणि अनेक गोष्टींनी तिचा अपमानही केला पण जाता जाता थांबून राघवची सासू त्याला म्हणाली की राघव बेटा या क्षणी तुमच्या मनात काय चालले आहे ते मी समजू शकते आणि मी तुम्हाला माझ्या मुली मुलीला त्वरित माफ करण्यास सांगणारही नाही परंतु मी तुम्हाला हे नक्की सांगेन की तुमचे वडील ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करत होता ज्यांना गैरसमजामुळे तुम्ही स्वतःपासून दूर केलं जर तुम्ही तुमच्या वडिलांचा आदर करत असाल तर तुम्ही त्यांच्या निर्णयाचा देखील आदर केला पाहिजे आणि आत्ताच तुम्ही सांगितले की तुमच्या वडिलांचा शेवटचा निर्णय आणि त्यांची शेवटची इच्छा काय होती आत्ताच तुम्ही म्हणाला की तुमच्या वडिलांची शेवटची इच्छा होती की तुम्ही आपल्या कुटुंबासोबत आनंदाने जगावे मला मान्य आहे राघव हे सगळं विसरणं तुमच्यासाठी एवढं सोपं नाही पण पन, साक्षीला घराबाहेर हाकलून तुम्ही तुमच्या वडिलांची आज्ञा मोडू नका ते जिवंत असताना तुम्ही त्यांना खूप त्रास दिला त्यांना खूप तडपवलं पण मी तुमच्यासमोर हात जोडते राघव तुमच्या वडिलांच्या मृत्यूनंतर निदान त्यांच्या आत्म्याला तरी शांती द्या जी त्यांची शेवटची इच्छा होती ती त्यांच्या मृत्यूनंतर तरी पूर्ण करा आपल्या सासूचे बोलणे समजून राघवने साक्षीला घरातच ठेवले परंतु त्याने तिला माफ केलेच नाही आणि त्याने वडिलांची शेवटची इच्छा मान्य केली आणि साक्षी साक्षीला घरातच राहू दिले आणि आता तिच्या नवऱ्याचं तिच्याशी वागणं पाहून ती रात्रंदिवस स्वतःलाच विच विचारत राहिली की तिने का आपल्या सोन्यासारख्या चाललेला संसार उद्ध्वस्त केला आता तिला प्रश्न पडतो की तिने सासऱ्यांसोबत इतका अन्याय का केला त्यांची काय चूक होती की त्यांना त्यांच्या मुलामुळे इतका त्रास सहन करावा लागला आता साक्षीला तिची चूक कळली पण राघवने तिच्या चुकांना माफ केले नाही पण साक्षीला आशा आहे की एक ना एक दिवस राघव तिला माफ करेन कारण आता साक्षी तिच्या सासऱ्यांसारख्या इतर वृद्ध लोकांना मदत करण्यासाठी पुढाकार घेत आहे पण राघव आजही तिच्यासोबत बोलत नाही कदाचित साक्षी तिच्या कृत्याची शिक्षा भोगत आहे तर मित्रांनो कोणतीही गोष्ट स्वतः डोळ्यांनी बघितल्याशिवाय किंवा स्वतः त्याचा अनुभव घेतल्याशिवाय कोणत्याही टोकाच्या निर्णयाला जाऊ नये जसा राघव गेला होता तर मित्रांनो आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद